आदरणीय दादा लाड, विजय भाऊ अण्णा बोराडे साहेब, तसेच डॉक्टर वाघमारे साहेब जे डायरेक्टर ऑफ एक्सटेन्शन आहेत वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचे, आमचे मित्र सोनवणे साहेब, डॉक्टर सोमवंशी, मिटकरी साहेब, कृषी विभागाचे कायंदे साहेब, खास करून इथं महिला उपस्थित आहेत, त्यांचेसुद्धा मी इथं अभिनंदन करतो. आज आपण इथं हा जो कार्यक्रम करत आहे, हा आपला जो स्पेशल प्रकल्प आहे, कृषी विज्ञान केंद्राच्या मदतीनं आपण जालना जिल्ह्यामध्ये हे प्रात्यक्षिक राबवत आहे. देशामध्ये 8 राज्यामध्ये हा विशेष प्रकल्प केंद्रीय कापूस संशोधन संस्था, जी देशातली सर्वात मोठी संस्था आहे, जे कापसावरती संशोधन करते आहे. आमचे डायरेक्टरसुद्धा इथं उपस्थित आहे, डॉक्टर YG प्रसाद सर. तर यांच्या पुढाकाराने हा प्रकल्प आपण 8 राज्यामध्ये राबवत आहे. साधारणतः 2 वर्षापासनं ह्यावर्षी 14,000 14,500 हेक्टरवरती 10,000पेक्षाही जास्त शेतकऱ्यांचा याच्यात सहभाग करून हा प्रकल्प आपण राबवत आहे. ह्या प्रकल्पामध्ये प्रामुख्याने 3 तंत्रज्ञानाचा आम्ही प्रसार करत आहे. त्यामधलं पहिलं जे तंत्रज्ञान आहे ते आहे high density cotton planting, HDPS, ज्याला आपण मराठीमध्ये सघन कापूस लागवड म्हणतो किंवा घन लागवड पद्धती म्हणतात. दुसरी जी पद्धती आहे ती आहे क्लोजर स्पेसिंग. ह्याच्यामध्ये सघन कापूस लागवडीपेक्षा जी झाडांची संख्या राहते थोडी कमी राहते, म्हणजे एकरी 14,000पर्यंत राहते आणि सघन कापूस लागवडीमध्ये 29,000 एकरी रोपांची संख्या राहते. आणि तिसरं जे तंत्रज्ञान आहे त्याला extra long staple ELS cotton म्हणून, जे प्रामुख्याने तमिळनाडू राज्यामध्ये होतं. राजस्थानचा काही भाग तिथेसुद्धा ह्या ELSचे डेमॉन्स्ट्रेशन आहेत आणि मध्य प्रदेशमध्ये. तर अशा 3 तंत्रज्ञानाचा आपण ह्या प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांच्या शेतावरती प्रसार करत आहेत आणि याचे जे रिझल्ट्स आहेत हे प्रेरणादायक आहेत. मी 2 वर्षापासून मराठवाड्यामध्ये बऱ्याच भागामध्ये दादांसोबतसुद्धा कार्यक्रम केले, बीडमध्ये केले, औरंगाबादला मागच्या वर्षी नारदापूरला दादा आणि मी होतो तिथं, आणि खूप उत्स्फूर्त प्रतिसाद शेतकऱ्याकडनं मिळत आहे. मागच्या महिन्यामध्ये बदनापूर आणि दीप्ती मॅडम आल्या नाहीत, पाडगावकर मॅडम, त्यांच्या KVKमध्ये सुद्धा आम्ही कार्यक्रम केले. आणि आज आपण इथं डॉक्टर सोनवणे यांच्या KVKमध्ये कार्यक्रम करत आहे. आणि विशेष आनंद यासाठी होत आहे की आज शेतकऱ्यांच्या शेतावरती, मागच्या वेळेसही आम्ही इथं व्हिजिट दिली, एक शेतकरी होते, त्यांच्या शेतामध्ये कपाशीचं उत्पादन त्यांना चांगल्या पद्धतीनं मिळालं, 20 क्विंटल एकरी मिळालं आहे. आणि इतर जिल्ह्यातही जसं नागपूर आहे, वर्धा आहे, यवतमाळ आहे, अकोला आहे, सगळ्या भागांमध्ये ह्या टेक्नॉलॉजीचा प्रसार होत आहे. विशेष करून सांगावंसं वाटते की जे आपले भारताचे वस्त्रोद्योग मंत्री आहेत गिरिराज सिंग, आमच्या संस्थेमध्ये आले आणि आमच्या निदेशक महोदय यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली, आमच्यासोबत चर्चा केली. ये क्या हो रहा है कि Cotton में अकोला में कुछ फार्मर 20 क्विंटल ले रहे तो पूरे राज्य में क्यों नहीं मिल रहा? मुझे कपास के जो किसान हैं उनकी लिस्ट दे दो, मैं उनसे बात करना चाहता हूँ. और ये कपास का जो उत्पादन है ये पूरे राज्य में जितना भी कपास लगाते हैं वहाँ होना चाहिए और मैं अकोला को रोल मॉडल करना चाहता हूँ. तो इस साल कम से कम 50,000 किसान ये हाई डेंसिटी में आना चाहिए, ये एक टारगेट दिया था, तो वो भी खूप इंटरेस्ट ले रहे हैं. तर अशा प्रकारे सगळीकडनं शासनाकडनंही आपल्याला खूप शासकीय मदत होत आहे. शेतकऱ्यांच्या शेतावरती तंत्रज्ञान पोहोचलं आहे, शेतकरीसुद्धा चांगल्या पद्धतीनं याचा आत्मसात करत आहे आणि उत्पादनामध्ये वाढ होत आहे. आपण जर संभाजीनगर आणि जालन्याचा जर विचार केला तर कापसाचं जे क्षेत्रफळ आहे हे कमी नाही आहे. संभाजीनगरमध्ये 4,36,000 हेक्टरवरती कापसाची लागवड होते आणि आपल्या जालन्यामध्ये 3,00,026 हेक्टर होते. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने मराठवाड्यातला जो मुख्य भाग आहे हा जालना आणि संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येतो. परंतु उत्पादकता जर पाहिली, जे शासकीय जे आकडेवारी दिसते आहे त्याच्यामध्ये संभाजीनगरची 231 किलो रुई प्रति हेक्टर 2.5 एकरामध्ये आणि जालन्याची जर बघितली आपण तर 362 किलो रुई प्रति हेक्टर आहे. तर ही उत्पादकता आपल्याला वाढवायची आहे. इथं जर सरसकट जर शेतकऱ्यांचा जर विचार केला तर बरेचसे शेतकरी कापूस लावतात आणि 5 क्विंटल, 6 क्विंटल, 7 क्विंटल एकरी या प्रमाणात त्यांना उत्पादन मिळते. तर मग याच्यामध्ये काय त्रुटी आहे, याच्यामध्ये उत्पादन का वाढत नाही आणि असे काय शेतकरी करत आहे की दुसरे शेतकरी त्यांना आपल्याला 10 क्विंटल एकरी उत्पादन मिळत आहे.
काल कृषी विज्ञान केंद्राचे एक सहकारी होते, त्यांच्यासोबत बोलत होतो मी. सर म्हणे जालना जिल्ह्यामध्ये साधारणतः 60% जमिनी खूप हलक्या आणि मध्यम प्रकारच्या आहेत आणि आपण जर सरसकट कापसाची लागवड पाहिली तर 3 फूट बाय 3 फूट, 4 फूट बाय 4 फूट अशा प्रकारे लागवड पद्धती होत असते. आणि पर्यायाने जे रोपाची संख्या पाहिजे, झाडांची जी संख्या पाहिजे प्रति हेक्टरी किंवा प्रति एकरी, ते पुरेशी नसल्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये त्याचा भृदंड सोसावा लागतो. तर म्हणून याच्यामध्ये आपल्याला एकच करावं लागेल की जे सघन तंत्रज्ञान आहे, ज्याला हाय डेन्सिटी म्हणतो, HDPS, हे जे सघन लागवड तंत्रज्ञान आहे आपल्या जालना जिल्ह्यासाठी हे अतिशय उपयुक्त आहे. आपल्या ज्या जमिनी आहेत, हलक्या जमिनी, मी अकोल्याचा आहे, अकोल्याच्या भाषेमध्ये बरेचसे शेतकरी जे मुरमाड जमीन आहे ज्याच्यामध्ये सोयाबीन लावली किंवा ज्वारी लावली तर 3 क्विंटल 4 क्विंटलपेक्षा जास्त उत्पादन तिथं मिळत नाही. परंतु तिथल्या शेतकऱ्यांनी सघन कापूस लागवडीची अवलंब करून एकरी 8 क्विंटल 10 क्विंटल बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचं उत्पादन मिळत आहे. आणि तर हे जे तंत्रज्ञान आहे, ज्या शेतकऱ्याच्या जमिनी हलक्याच्या मध्यम स्वरूपाच्या असतील त्या शेतकऱ्यांनी सघन कापूस लागवडीचा अवलंब करायला काही हरकत नाही. एक शेतकरी बसले इथे, आमच्या नागपूरलाही आले होते, यांचं नाव विसरलो मी. <laughs> तर त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता नागपूरवरून आल्यानंतर. तर यांच्या शेतावर सुद्धा मी व्हिजिट दिली. यांच्या शेतावरती यांनी सघन कापूस लागवडीचा अवलंब केलेला आहे. अगदी KVKला लागूनच त्यांचं शेत आहे, मागच्या वेळेस आलो होतो. तर सघन कापूस लागवड करताना आपल्याला थोडासा बदल करावा लागेल. आपण आता एकरी 2 बॅग बियाणं वापरतो कपाशीची लागवड करताना, 4 फूट बाय 4 फूट किंवा 3 बाय 4 फूट वगैरे या जास्त अंतरावरती लागवड करतो. तर सघन कापूस लागवडीमध्ये आपल्याला साधारणतः 5 ते 6 जे बियाण्याचे पॅकेट आहे ते आपल्याला लागवड करावं लागेल आणि जे अंतर आहे हे अंतर आपल्याला कमी करावंच लागेल. आम्ही जिथेही जातो बऱ्याचशा शेतकऱ्यांना आजकाल सगळेच मोबाईल वापरतात. आपल्याकडे मोबाईलचं सगळ्यांकडे त्याच्यामध्ये 4G 5G आहे ना आपल्याकडे नेटवर्क. तर आम्ही शेतकऱ्यांना सांगतो हे जे हाय डेन्सिटी कॉटन प्लांटिंग आहे किंवा सघन लागवड कापूस तंत्रज्ञान जे आहे हे 5G तंत्रज्ञान आहे. त्याच्यातला जो पहिला जी आहे तो आहे तुमचा जिओग्राफी, म्हणजे तुमची जमीन मध्यम स्वरूपाची हलकी जमीन असेल तर तिथं तुमचं हाय डेन्सिटी लागेल सघन कापूस लागवड. ज्या शेतकऱ्याकडे भारी असेल जमीन तिथं हे तंत्रज्ञान काम करणार नाही.
तिथं तुम्हाला क्लोजर स्पेसिंग लावावं लागेल, 90 बाय 30 सेंटीमीटर्स. जे दादा लाड तंत्रज्ञान आपण त्यांना म्हणतो ते तंत्रज्ञान तिथं अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला उत्पादन मिळेल. तर पहिला जी जो आहे जमिनीच्या नुसार आपली लागवड पद्धती असायला पाहिजे. असं नाही की बाबा यांनी लावलं म्हणून मी पण लावेल, त्यांनी जी 2 बाय 2वर लावलं तर मी लावेल, तसं नाही. आपल्या जमिनीची आपण म्हणतो ना तब्येतीनुसार जेवण करायचं असते, तसंच पिकाचं सुद्धा असते. जमीन जर हलकी असेल तर तिथं 4 बाय 4, 5 बाय 4 फुटावरती लागवड करून विनाकारण रोपाची संख्या कमी करून झाडाला 50 बोंड लागून काही फायदा नाही आहे. तर पहिला जी आहे जिओग्राफी, तुमची जमीन. दुसरा जी आहे तो जिनोटाईप. हाय डेन्सिटीची लागवड करताना आपल्याला जे जिनोटाईप्स आहेत ते कॉम्पॅक्ट टाईपचे म्हणजे बुटक्या स्वरूपाचे पाहिजे. आता कॉम्पॅक्ट म्हणजे काय की ज्याचे ज्या फांद्या राहतील, दोन प्रकारच्या फांद्या असतात कपाशीला, एक राहते गळफांदी, दुसरी राहते फळफांदी. ज्याला फळं येतात, बोंडं येतात त्याला फळफांदी म्हणायचं, आणि ज्याला कमी बोंडं लागते किंवा सरळ वाढते उंचीपर्यंत झाडाच्या, तर त्या राहतात तुमच्या गळफांद्या. तर कमी गळफांद्या असणाऱ्या आणि फळफांद्याचे जर लांबी जर मोजली तर साधारणतः 30 ते 40 सेंटीमीटरपेक्षा जास्त पसारा त्याचा नसायला हवा. तर अशा प्रकारचे दुसरा जी जो आहे तुमचा जिनोटाईप आहे. तिसरा जी जो आहे तो जॉमेट्री, लागवड पद्धती. सघन कापूस लागवड करताना आपल्याला आपल्या लागवड पद्धतीमध्ये आपल्याला बदल करावा लागतो. याच्यामध्ये 3 फूट अंतर ठेवायचं, ज्या हलक्या जमिनी आहेत 3 फूट 2 ओळीतलं अंतर आणि 2 झाडातलं जे अंतर राहणार आहे ते 15 सेंटीमीटर म्हणजे अर्धा फूट. एवढं जर अंतर आपण जर ठेवलं तर आपल्याला 5 ते 6 बॅग बियाणं लागेल आणि रोपांची जे संख्या राहील 25,000 ते 29,000पर्यंत. कधी कधी खाडे पडतात ना, खंगे पडतात, नागे म्हणतो आपण त्याला. तर ऑन अँड ॲव्हरेज जर 25,000 झाडं जर एका एकरामध्ये असले आणि एका झाडाला जर 10 बोंड असले 4 ग्रामचे, दादा नंतर बोलणार आहेत सविस्तरमध्ये, ते मला फोटोसुद्धा त्यांनी बरेचदा पाठवलं की तायडे साहेब हे बघा आमच्या शेतकऱ्यांना 6 ग्रॅम बोंडाचं वजन असलेला कापूस मिळत आहे. मी म्हणेल 6 ग्रॅम नको, पण कमीत कमी 4 ग्रॅम जर कापसाच्या बोंडाचं वजन आहे आणि एका झाडाला जर 10 बोंड असले तर एका झाडापासून तुम्हाला 10 गुणिला 4 म्हणजे 40 ग्राम कापूस, तर 25,000 झाडापासून तुम्हाला 10 क्विंटल एका एकरामध्ये उत्पादन हमखास मिळेल. याच्यामध्ये कुठलंही जास्त फवारे किंवा जास्त तुम्हाला बरेचसे शेतकऱ्यांना बाजारामध्ये जाताना हे टॉनिक फवारा, ते औषध मारा, हा फवारा मारा, त्याची काहीच गरज नाही. जे संतुलित आपल्या विद्यापीठानं जे आपल्याला जे अन्नद्रव्य व्यवस्थापनाचे जे मात्रा सांगितले आहे तेवढीच मात्रा ह्याच्यातही द्यायची असते.
तर अगदी सोपं गणित आहे. आणि जे दुसरं जे तंत्रज्ञान सांगितलं आहे दादा लाड साहेबांचं क्लोजर स्पेसिंगवरती, तर ते जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाची लागवड तुम्ही 3 फूट बाय अर्धा फूट अंतरावरती लागवड करायची. आणि तुमचं कपाशीचं झाड 40 ते 50 दिवसाचं असताना ज्या गळफांद्या आहेत त्या गळफांद्या सिकेटरच्या सहाय्याने काढायच्या. आणि जे वरची जे शेंडा राहते 3 महिन्याचं पीक झाल्यानंतर 90 दिवसाचं, तर 90 दिवसाचं पीक झाल्यानंतर त्याचा शेंडा खोडायचा. आता शेंडा कशासाठी खोडायचा? कारण कपाशीचं जे पीक राहते हे इनडिटर्मिनंट टाईप, आम्ही शास्त्रीय भाषेत म्हणतो त्याला, की ज्याच्यामध्ये रिप्रोडक्टिव्ह स्टेज आणि व्हेजिटेटिव्ह स्टेज दोन्ही प्रकारच्या अवस्था पिकांच्या त्याच्यामध्ये असतात. पात्या असतात, फुलं असतात, बोंडं असतात आणि पानंही असतात. आणि कधी कधी फुटलेलं बोंडही मिळेल तुम्हाला. तुम्ही जर ज्वारीचं पीक पाहिलं, सोयाबीनचं पीक पाहिलं, एकदा ते फळामध्ये किंवा दाण्यामध्ये जर रूपांतर झालं तर त्याच्यामध्ये वाढ थांबल्या जाते. पण कपाशीचं तसं नाही आहे. कपाशीला पाणी दिलं, खत दिलं तर ते वाढतच जाते आणि शेंड्याची जी प्रवृत्ती राहते ते वरती वरती वाढत राहते. म्हणून त्याला जर तुम्ही कट केलं तर काय होणार आहे, जे पानामध्ये जे अन्न झालेलं असते तयार, तुम्ही जर कपाशीच्या झाडाचं निरीक्षण केलं असेल तर तुम्हाला एक बोंड असेल आणि एका बोंडाला लागून एक पान असेल. तर ईश्वरानं त्या पानाला सांगितलेलं असते की इथं जे अन्न तयार झालं आहे तू त्या बोंडाला दे. तर एक पान जे राहते ते अन्न तयार करून त्या बोंडाला देते. परंतु काय होतं की आपण जर खूप वाढू दिला कपास तर तुम्हाला फक्त फांद्या दिसतील, पानं दिसतील, बोंड कमी दिसतील, तुमच्या बोंडाचं वजन वाढणार नाही. आणि जर तुम्ही टॉपिंग केली किंवा कापला शेंडा, जसं आपण <clears throat> हरभरा लावतात बरेचसे शेतकरी, हरभऱ्याला काय करतात बायांना माहिती राहते, शेंडे खुडतात आणि त्याची भाजी पण करतात. शेंडे खुडण्याचं कारण काय असते की ब्रँचिंग झाली पाहिजे, फांद्या झाल्या पाहिजे आणि त्याला खूप सारे गाठे लागले पाहिजे. सेम तंत्रज्ञान हे आहे. याच्यामध्ये जर तुम्ही शेंडा खुडला तर जे काय अन्नरस तयार होईल पानाचा तो बोंडामध्ये जाईल, बोंडाचं वजन वाढेल, बोंडाचं पोषण होईल आणि चांगल्या गुणवत्तेचा कापूस तुम्हाला मिळेल. तर आपला तिसरा जी झाला जिओग्राफी, चौथा जी आहे ग्रोथ रेग्युलेशन. आता तुम्ही म्हणाल सर 90 बाय 15 सेंटीमीटरवर कापूस लावला तर तो दाटतो आणि दाटल्यामुळे पातेगळ होते, बोंडाचे सडन होते. तर जवळ कापूस लावल्यामुळे आपल्याला त्या झाडाची वाढ नियंत्रणात ठेवावी लागेल. तर बरेचसे शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की आता उंची किती असायला पाहिजे, फांद्या किती असायला पाहिजे. तर सरसकट थंब रूल जो राहते, म्हणजे ठोबळ मनाने सांगता येईल की तुम्ही जर 3 फूट अंतरावर जर कापूस लावला असेल तर तुमच्या झाडाची उंची 3 फूटपर्यंत असायला पाहिजे आणि साधारणतः 10 ते 15 ज्या फळफांद्या आहेत आणि एका फळफांदीला आता आम्ही दादा लाड तंत्रज्ञानामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्याच्या शेतावरती मी विशेष दिल्या आहे, तर तिथं चेनमध्ये लागते. जसे आता हे फुल आपण केले ना, तसे 6-7 बोंड एकाच फांदीला लागलेले दिसले. आणि जवळपास 10 फांद्या जर असल्या तर 5 बोंड 4 बोंड जर पकडले तर 40 ते 50 बोंड एका झाडावरती लागलेले दिसतील तुम्हाला. तर हे एक अतिशय चांगलं तंत्रज्ञान आहे दादा लाड तंत्रज्ञान. सगळ्यांनी याचा अवलंब करावा अशी मी तुम्हाला आज विनंती करतो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी आमच्या अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये, चंद्रपूरमध्ये, बऱ्याच भागामध्ये, वर्ध्यामध्ये पण शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानाचा अवलंब केला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन मिळत आहे. तर तुम्हाला मी सांगितलं होतं की एक बोंड असेल तर 1 क्विंटल उत्पादन मिळेल. कुठल्या तंत्रज्ञानामध्ये? सघन लागू कापूसमध्ये. जर एकरी जर 25,000 झाडं असतील आणि एक बोंड असेल तर 1 क्विंटल उत्पादन. ते दादा लाड तंत्रज्ञानामध्ये जर एका 2 बोंड जर असतील तुम्हाला 4 ग्रॅमचे तर तुम्हाला आरामात 1 क्विंटल उत्पादन मिळेल. तर मग तुम्हाला किती बोंड पाहिजे दादा लाड तंत्रज्ञानामध्ये एकरी 10 क्विंटलसाठी? साधारणतः 20 बोंड जर असले तर तुम्हाला 10 क्विंटल कापूस आरामात मिळेल. याच्यामध्ये कुठलाही जास्त खर्च करण्याची गरज नाही आहे. आणि हे जे हाय डेन्सिटी कापूस लागवड तंत्रज्ञान आहे याच्यामध्ये आपण जे चौथा जी सांगितलं आहे तो आहे ग्रोथ रेग्युलेशन, म्हणजे झाडाची वाढ नियंत्रणात ठेवण्याची. तर ते कशी करायची? त्याच्यासाठी एक तंत्रज्ञान आहे मेपिकॉट क्लोराईड, ज्याला चमत्कार नावाने बाजारामध्ये विकल्या जाते. तर चमत्कारचे आपण 3 फवारण्या सांगत आहे की झाडाची अवास्तव वाढ व्हायला नको. तर पहिली फवारणी 50 दिवसाचं पीक असताना 10 लिटर पाण्यामध्ये 10 mlचा प्रमाण घेऊन पहिली फवारणी करायची. त्याच्यानंतर झाडाचं ऑब्झर्वेशन करायचं आणि जर तुम्हाला पहिले जे 5 कांडे राहतात ना झाडाला, जसे ऊसाला जे कांडे राहते तसे पहिल्या 5 कांड्याचं वजन म्हणजे लेंथ म्हणजे लांबी जर 20 सेंटीमीटरपेक्षा जर जास्त दिसली तर तुम्हाला दुसरी फवारणी करायची गरज आहे 70 दिवसाने, आणि तिसरी फवारणी 90 दिवसाने. 100 दिवसाच्या आत सगळ्या फवारण्या आटपून तुमचं पीक पुन्हा, कारण जे बोंड लागते किंवा पाती जे लागते त्या पातीचं मॅच्युअर बोलमध्ये रूपांतर होण्यासाठी कमीत कमी 60 दिवस लागते. म्हणून 90 ते 100 दिवसामध्ये जे दादा लाड तंत्रज्ञानामध्ये टॉपिंग वगैरे सांगतो आम्ही, ते आपण पूर्ण करायला पाहिजे. तर चौथं तंत्रज्ञान आहे तुमचं, चौथं जो जी आहे तो आहे ग्रोथ रेग्युलेशन. एक तर तुम्ही मेपिकॉटचे स्प्रे मारा किंवा मग दादा लाड तंत्रज्ञानामध्ये सुद्धा आपण ज्या गळफांद्या असतात त्या काटल्यामुळे आणि टॉपिंग केल्यामुळे झाडाची अवास्तव वाढ होणार नाही आणि तुम्ही 90 बाय 30 सेंटीमीटरवरती लागवड करून साधारणतः एका एकरामध्ये 14,000 झाडं तुम्हाला आरामात मिळतील. आणि हेच उत्पादन वाढीचं तंत्रज्ञान आहे, याच्यामध्ये दुसरा कुठलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. बऱ्याचशा शेतकऱ्याची अशी धारणा राहते की बा फवारणी केली किंवा एखादं महाग टॉनिक आणलं तर त्याच्यामुळे उत्पादन वाढेल असं काहीच नाही. उत्पादन वाढीसाठी जे घटक आहे ते आहे तुमच्या फळफांद्या आणि बोंड आणि बोंडाचं वजन. जास्तीत जास्त जर तुम्हाला फवारणी जर करायची असेल तर 19-19-19 जे लिक्विड फर्टिलायझर मिळत आहे बाजारामध्ये त्याची फवारणी करा, त्याच्यामुळे तुमचं पोषण होईल बोंडांचं. DAPची फवारणी करू शकता तुम्ही, जे कृषी विभागाने आणि विद्यापीठाने आणि आमच्या CICRने रेकमेंड केलेलं आहे. तर अशा प्रकारे थोडक्यामध्ये हे जी 4 जी झाले आणि 5वा जी आहे संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि जे कीटक येत आहेत सध्या कपाशीवरती जे पिंक बोलवर्म आहे, पिंक बोलवर्मचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव दिसत आहे बऱ्याच भागामध्ये, खास करून जिथं इरिगेटेड कापूस लागवड केल्या जाते, जालना, त्याच्यानंतर तुमचं जळगाव वगैरे बाजूला जे आहे तिथे सुद्धा. तर अशा प्रकारे जर आपण या 5G तंत्रज्ञानाचा जर अवलंब केला तर निश्चितच आपल्या कापसाचं उत्पादन आपल्याला वाढवता येईल आणि बरेचसे शेतकऱ्यांनी ते सिद्ध करून ठेवलेलं आहे. आणि हे जे दोन कृषी विज्ञान केंद्र आहे, बदनापूरचं आणि खरपोडीचं, यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी आलेली आहे. आमचा हा जो प्रकल्प आहे, आमचा हाच उद्देश आहे की शेतकऱ्याचं उत्पादन याच्याद्वारे वाढलं पाहिजे आणि अतिशय छान काम हे दोन्ही कृषी विज्ञान करत आहे आणि त्यासाठी डॉक्टर अजय मिटकरी, डॉक्टर सोनोने आणि डॉक्टर सोमवंशी या तिन्ही शास्त्रज्ञांना मी भरपूर शुभेच्छा देतो आणि त्यांचं काम अतिशय सराहनीय आहे. त्यांच्या शेतावरती आम्ही शेतकऱ्यांच्या बघितलं आहे. इंद्रमणी साहेबसुद्धा 2 वेळा औरंगाबादला आणि बदनापूरला येऊन गेले आणि हे तंत्रज्ञान सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतावरती जात आहे. आणि पुढच्या वर्षी ह्या गावामध्ये तुम्ही इथं सगळे शेतकरी जमले आहे, सगळ्यांनी या तंत्रज्ञानाचा अवलंब करून साधारणतः 8 ते 10 क्विंटल कमीत कमी जे हलकी जमीन आहे या जमिनीवरती उत्पादन तुम्ही घेऊ शकता. आणि जेवढं व्यवस्थापन चांगलं राहील तेवढं शेतकऱ्याला त्याचा उत्पादनामध्ये वाढ होऊ शकतो. असं नाही की 8 ते 10च मिळेल, काही काही शेतकरी 14 क्विंटल मिळालेला आहे. एक आमच्या वर्ध्याचे शेतकरी आहेत पोहाणे म्हणून, दिलीप पोहाणे, त्यांच्या शेतावरती गेलो मी हिंगणघाटला, दारोड्याचे आहेत. तर त्यांनी त्यांची यशोगाथा सांगितली मला. सर म्हणे हे जे शेत होतं म्हणे बाजूला हे क्रिकेटचं ग्राउंड होतं म्हणे, दिवाळ्या झाले की पोरं त्याच्यावरती क्रिकेट खेळायचे, हलकी जमीन आहे आणि 4 क्विंटल आणि 3 क्विंटलपेक्षा कुठलाही कापूस इथं पिकत नव्हता. स्वस्त दरामध्ये मी हे जमीन विकत घेतली म्हणे आणि तुमच्या सघन कापूस लागवडीचा अवलंब केल्यामुळे आणि हे जे 5G तंत्रज्ञान जे तुम्हाला थोडक्यात सांगितलं याचा अवलंब केल्यामुळे त्या शेतकऱ्याला 22 क्विंटल उत्पादन त्यांनी मिळवलेलं आहे आणि त्या शेतकऱ्याचा सत्कारसुद्धा आम्ही आमचे DJ आले होते त्यांच्या हस्ते केला होता. तर बऱ्याचशा यशोगाथा आहेत. बीडला सुद्धा चिंचोटी गावाला मी मागच्या 2 महिन्यापूर्वी गेलो होतो दसऱ्याच्या वेळी. तिथला एक शेतकरी होता, त्याच्या शेतावरती दोन शेतं पाहिले मी, एक त्याच्या भावाचं शेत होतं आणि एक त्याचं शेत होतं, ते सुद्धा हलकं शेत होतं आणि बाजूला तिथं म्हशी वगैरे बांधलेल्या होत्या आणि छोटं छोटं जे गवत राहते ना, जे गाईसुद्धा खात नाही असं गवत वाढलेलं होतं. मी त्यांना विचारलं, हे शेत कोणाचं आहे? सर म्हणे, आम्ही दोघं भाऊ आहे म्हणे, हे नोकरी करते म्हणे पुण्यामध्ये आणि मी शेतीकरी असल्यामुळे मी शेती करतो. तर म्हटलं, तुम्हाला किती उत्पादन मिळालं? सर म्हणे, एकरी 8 क्विंटल मिळालं आहे आणि अजून 4 क्विंटल मिळेल. आणि बाजूला जिथं काहीच नव्हतं, नुसतं गुरंढोरं बांधलेले होते. म्हणजे सांगण्याचा उद्देश हा आहे की हलक्यात हलकी जमीन, निकृष्ट दर्जाच्या जमिनीमध्ये सुद्धा चांगल्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण हमखासपणे उत्पादन वाढवू शकतो. आणि माझी पूर्ण आशा आहे की हे दोन्ही कृषी विज्ञान केंद्र चांगल्या प्रकारे काम करतील आणि आपल्या सर्वांना चांगल्या कापसाचं उत्पादन मिळेल. वक्ते भरपूर आहेत आणि माझी पण खूप बोलण्याची इच्छा असते, परंतु वेळेचं भान ठेवून मी माझे दोन शब्द आवर्त घेतो आणि सगळ्यांना पुन्हा नमस्कार करतो. धन्यवाद. नाव माझं डॉक्टर अर्जुन तायडे आहे. मी नागपूरला असतो, Central Institute for Cotton Research. आणि हा जो स्पेशल प्रोजेक्ट आहे, ह्या प्रोजेक्टाचा नोडल सायंटिस्ट आहे, चीफ नोडल सायंटिस्ट. आणि जालना जिल्ह्यासाठी डॉक्टर सुनील महाजन इथं येऊन ह्या जिल्ह्यामध्ये पाहणी करतात आणि प्लॅनिंग करत असतात. माझा नंबर आहे 8056635740, 8036635740, 8056635740.